पंढरपूर तालुक्यातील तरडगाव येथे गैरसमजातून भावकीतीलच लोकांनी कुऱ्हाड कोयत्यांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना. भावकी जीवावर उठली असून कोयते कुऱ्हाडी बाहेर काढून रक्ताच्या नात्यातच रक्त सांडण्याचा प्रयत्न केला. कुऱ्हाडीचे घाव घालत चुलत्याने दोन पुतण्यांवर कुऱ्हाडीचे घाव घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर तालुक्यातील तरडगाव येथे पंधरा जून रविवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास एक रक्तरंजित हाणामारीचा थरार घडला. दुसऱ्याला बोलत असताना हरिदास गडदे यांचा गैरसमज झाल्याने शिवाजी गडदे आणि हरिदास गडदे या दोन कुटुंबात भांडणे झाले होते. मात्र हे भांडण गावातील लोकांनी मिटवले होते. पण सायंकाळी अचानक हरिदास गडदे व त्याच्या कुटुंबातील लोकांनी शिवाजी गडदे यांच्या घरात घुसून कोयते कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केला. यामध्ये महेश गडदे, सुमित गडदे हे गंभीर जखमी झाले असून घरातील इतरही महिला जखमी झाल्या आहेत. यातील सुमित गडदेच्या हातावर कुऱ्हाडीचा घाव खोलवर बसल्याने त्याच्या हाताचे हाड मोडून रक्ताच्या शिरा तुटल्या असल्याचे समजते. उपचारासाठी त्याला मिरजच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र या घटनेनंतर तालुका पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही, तर साधी फिर्याद देखील घेतली नसल्याचे सांगितले जाते. त्याचं एकच कारण असून ते अवैध वाळू उपसा करणाऱ्या आरोपींना पोलीस स्टेशन पाठीशी घालत असल्याचे बोलले जात आहे.
मी सुरेश गडदे, रा गाव तरडगाव, तालुका पंढरपूर. जे पंधरा तारखेला जी घटना घडली, सुमारे साडेसहाच्या दरम्यान अ, तरडगावमध्ये चौकामध्ये अ, माझे वडील व अ, मोटरवाला बोलत असताना अ, हरी गडदे हा त्याचा गैरसमज असा झाला की हे वाळूबद्दलच काय तर बोलते ते असं समजून त्याने येऊन वडिलांना शिव्या द्यायला चालू केल्या. शिव्या द्यायला चालू केल्या. वडिलांनी मला आणि भावाला कॉल करून बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर आम्ही त्यांची समजूत काढून घरी आलो. घरी आल्यानंतर अर्ध्या तासा म्हणजे अं, घरी घरी आल्यानंतर अं, आम्ही थोड्या वेळानंतर ते अर्ध्या तासानं आमच्या घरी आले, हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला आमच्या कुटुंबावर आणि माझा लहान भाऊ सुमित हा गंभीर जखमी झाला. त्याच्या हाताला म्हणजे कुऱ्हाडा कुऱ्हाडीने वार केला यशवंत गडदेने, डायरेक्ट आला तसा आणि फार शिरा तुटल्या, फार जखमी झाला. तो आता सांगलीमध्ये आहे, उपचार घेत आहे. आणि माझा मोठा भाऊ, चुलत भाऊ महेश गडदे हा अ, जनकल्याणमध्ये ऍडमिट आहे, तो पण उपचार घेत आहे. आणि आम्हाला पण फार अ, माझ्या म- आईला पण अ, फार लाथाबुक्क्याने मार केल्या, मारहाण केल्या आणि अ, धमक्या दिल्या आम्हाला. आणि अ, खूप म्हणजे अजून सुद्धा धमक्या देते ती. जे आम्हाला मदत करते त्यांना सुद्धा धमक्या दिल्या त्या की मदत करून ये असं ती करते ती. आणि आम्ही असलं लय फार मिटवलंय, सगळं हे केलंय, आम्ही रोज ह्यातच आहे असं आमच्या घराच्या आसपास न बोलत जाते ती आणि जास्त दहशत गाजवायला बघते ती. आणि ही ह्यातली जायती, दोन नंबर मधली जायती आणि आम्ही असलं रोजच मिटवतोय, आम्हाला ह्यानं काहीच फरक पडत नाही असं अ, दहशत गावात सगळ्या कालवा करते ती. हे सगळं यशवंत गडदे आणि हरिदास गडदे यांनी केले. हा, कारण वाळूचं असं त्यांना वाटलं की वाळूबद्दल बोलते ते असं समजून पप्पाला शिव्या द्यायला चालू केल्या, पण ह्यात वाळूचा विषय नसूनही त्यांना तसं वाटून त्यांनी आमच्या कुटुंबावर हल्ला केला. की हरिदास गडदे आणि यशवंत गडदे ही दोघ जण मिळून वाळू काढते ती आणि दोन नंबर सगळं करते ती, त्यांनी ती केलंय सगळं. माझा जास्त वय काय नाही, अकरावीला आहे व अ, मोठा भाऊ आहे तो त्याचं बावीस तेवीस वय आणि माझं वीस एकवीस आहे. आम्ही शिक्षण अ, म्हणजे आम्ही दुसरं म्हणजे आम्हाला दुसरं काय नाही, शिक्षण असते आमचं चालू आहे, बाकी आम्हाला काय माहित नाही. आम्ही असल्या धंद्यात पडत नाही आणि आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. धमक्या देते ते आम्हाला, केस केली तर तुमच्या माणसात माणूस ठेवणार नाही आणि असल्या धमक्या देते ते आम्हाला.
माझं नाव विजया शिवाजी गडदे. माझं राहणार गाव तरडगाव. माझा मुलगा, लहान मुलगा सुमित अकरावीला आहे शाळेला. माझ्या मुलावर खूप अन्याय झाला. माझ्या मुलाची काय सुद्धा चूक नसताना माझ्या मुलावर कुऱ्हाडीने कोयत्याने वार केले आणि डावा हात कोपूरच माझ्या मुलाचा तोडून टाकलाय पाक. त्याला सांगलीच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, त्याच्यावर आता उपचार आहेत. गंभीर वार झाले त्याच्यावर. आणि माझा पुतण्या, माझ्या दिराचा मोठा मुलगा महेश गडदे, तो त्याच्या पण डोक्यावर मोठं असं जास्त वार झाले, हरिभाऊ गडदे यांनी केले आणि तो पण आता ऍडमिट आहे, त्याच्यावरती पण उपचार चालू आहेत. ह्या दोन व्यक्तीपासून आम्हाला खूप धोका आहे. यशवंत गडदे आणि हरी गडदे ह्या दोन व्यक्तीपासून आमच्या मुलांना, आमच्या कुटुंबाला खूप धोका आहे. यशवंत गडदे आणि हरी गडदे हे दोन व्यक्ती, ह्या दोन व्यक्तीपासून आम्हाला खूप धोका आहे. ही लय आम्हाला खूप धमकी देतात. जरी केस केली, तुम्ही काय केलं तर सुटून आल्यानंतर तुम्हाला एकाला पण ठेवत नाही, मुंडकी तोडीन, हात तोडीन, जीव मारीन असं धमकी देतात. त्या व्यक्तींपासून आम्हाला खूप धोका आहे. आम्हाला न्याय मिळावा. आमची मुलं शाळा शिकते ती, आम्ही गरीब माणसं आहे. आमच्यावरती खूप खूप अन्याय केला त्यांनी विनाकारण. दोन माझ्या मुलांवर असा अन्याय झाला की लय प्राणघातक हल्ला झाला आणि माझा मुलगा असा रक्ताच्या थरळ्यात पडला होता. मी पाया पडायला गेले तर मला पण खूप लाथा बुक्याचं वार केलं. माझ्या पतीवर पण खूप खूप त्यांनी लय मोठा अन्याय केला. माझ्या मुलीला पण मारलं. माझी मुलगी आडवी पडली तर तिच्या मानेवरती बुक्या घातल्या, पाठीत बुक्या घातल्या आणि खूप जीव मारायची धमकी दिली त्यांनी आम्हाला सगळ्याच. माझ्या बारा जणांच्या कुटुंबाला खूप धोका आहे त्या दोन व्यक्तीपासून.
पोलिसांनी त्यांना जर लवकरात लवकर अटक नाही केली आणि आम- आम्हाला जर नाही न्याय मिळवून दिला तर आम्ही पालकमंत्र्यापाशी जाऊन उपोषणाला बसणार आहे.
गेलाच पाहिजे आमची त्यांनी. आमच्या मुलांवर खूप अन्याय केलाय त्यांनी.